नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या तिन्ही शिफ्टचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. लिंबामध्ये कोणते आम्ल असते? तर सायट्रिक आम्ल लिंबामध्ये असते. नेक्स्ट, कोणत्या राज्याने अरुणोदय 2.0 योजना सुरू केली? तर आसाम या राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट, डुरांड कपची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 1888ला सिमला येथे डुरांड कपची सुरुवात झालेली आहे, डुरांड कपची. नेक्स्ट, वज्रप्रहार हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झाला? तर USA व भारत या दोन देशादरम्यान झालेला आहे. नेक्स्ट, गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या खेळाशी हा शब्द संबंधित आहे. नेक्स्ट, पूर्व घाटातील नद्या कोणत्या आहेत? तर गोदावरी, कृष्णा, कावेरी, महानदी या पूर्व घाटातील नद्या आहेत. नेक्स्ट, गंगा नदी कोणत्या पर्वतरांगामधून वाहते? तर विंध्य पर्वतरांगामधून गंगा नदी वाहते. नेक्स्ट, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? तर हंसा शर्मा ह्या द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. नेक्स्ट, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? तर आगम हा जैन धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. नेक्स्ट, टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? तर 4 मे 1799ला टिपू सुलतानचा मृत्यू झालेला आहे. नेक्स्ट, अफजल खानाचा वध कधी झाला? तर 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा वध झालेला आहे. नेक्स्ट, पुरंदरचा तह कधी झाला? तर 1665ला पुरंदरचा तह झालेला आहे. नेक्स्ट, कृमिविज्ञान वर एक प्रश्न आला होता. नेक्स्ट, राज्याचा प्रमुख कोण असतो? तर राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो. नेक्स्ट, पेशींचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी पेशींचा शोध लावलेला आहे, रॉबर्ट हुक यांनी. नेक्स्ट, उत्तर भारतामध्ये कोणती मृदा सापडते? तर रेगूर मृदा उत्तर भारतामध्ये सापडते. नेक्स्ट, लखनौ करार कधी झाला? तर 29 डिसेंबर 1916ला लखनौ करार झालेला आहे, 29 डिसेंबर 1916ला. नेक्स्ट, काशीदासने कोणती चळवळ सुरू केली? तर गदर चळवळ ही 20व्या शतकाच्या सुरुवातीची आंतरराष्ट्रीय राजकीय चळवळ होती, ज्यांची स्थापना परदेशी भारतीयांनी भारतातील ब्रिटिश राजवट उलथून टाकण्यासाठी केली होती. नेक्स्ट, भारत आणि अमेरिकामध्ये होणाऱ्या युद्धाचे नाव काय आहे? तर वज्रप्रहार हे भारत आणि अमेरिकामध्ये होणाऱ्या युद्धाचे नाव आहे, वज्रप्रहार हा. नेक्स्ट, ऋग्वेदाचे लेखक कोण आहेत? तर वेदांचे संपूर्ण ज्ञान वेदव्यास ऋषींची चार प्रकारामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद विभागले होते. महर्षी वेदव्यास यांनी वेद लिहिलेले आहेत. महर्षी वेदव्यास हे ऋग्वेदाचे लेखक आहेत. नेक्स्ट, काँग्रेस आणि मुस्लिम करार कधी झाला होता? तर लखनौ करार डिसेंबर 1916मध्ये लखनौमध्ये झालेल्या दोन्ही पक्षांच्या संयुक्त अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये करार झाला होता. नेक्स्ट, मो जंगल जामी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ओडिशा या राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट, भगतसिंग यांची जयंती कधी साजरी केली जाते? तर 28 सप्टेंबरला भगतसिंग यांची जयंती साजरी केली जाते, 28 सप्टेंबरला. नेक्स्ट, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये खालीलपैकी कोणते राष्ट्र सर्वात शेवटी होते? तर उत्तर कोरिया हे सर्वात शेवटी होते. नेक्स्ट, भारतातील पहिले पेपरलेस उच्च न्यायालय कोणते आहे? तर केरळ उच्च न्यायालय हे भारतातील पहिले पेपरलेस उच्च न्यायालय आहे. नेक्स्ट, परमहंस सभा या सुधारक संघटनेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभा या सुधारक संघटनेची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी कोठे स्थापन होणार आहे? तर पुणे येथे स्थापन होणार आहे. भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी हे पुणे येथे. नेक्स्ट, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा कोठून सुरू केली? तर चंपारण्य येथून सुरू केलेली आहे दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा.
नेक्स्ट, सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर झेलम, सतलज, चिनाब, रावी व बियास ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट, हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा ब्रिटिशांनी कधी पारित केला? तर 1856ला हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा ब्रिटिशांनी पारित केलेला आहे. नेक्स्ट, मध्यान्ह भोजन योजना राबविणारे पहिले राज्य कोणते? तर तमिळनाडू हे मध्यान्ह भोजन योजना राबविणारे पहिले राज्य आहे. नेक्स्ट, भारतातील महामार्गावर कोणत्या राज्यातील लोकांनी आंदोलन केले? तर पंजाब हरियाणा हे आंदोलन दिल्ली येथे झाले होते. नेक्स्ट, प्लॅसीची लढाई केव्हा झाली? तर 23 जून 1757ला प्लॅसीची लढाई झालेली आहे. नेक्स्ट, गोदावरी नदीच्या उपनद्या. तर गोदावरी नदीच्या उपनद्या ह्या वेनगंगा, दारणा, पेनगंगा, प्राणहिता व मांजरा ह्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट, वेदावर एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. अर्जुन पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1961ला अर्जुन पुरस्काराची सुरुवात झालेली आहे, 1961ला. नेक्स्ट, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराला सुरुवात कधी झाली? तर 1991 ते 92ला राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.